नमस्कार सर्वांना मित्रांनो, आपली सिल्वर प्ले बटन आले ती ती आणि हाय काय झालं, मी कालच धावणार होतो बरं का तुम्हाला, पण धावतो आज. थांबा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. आणि हो का इथं आहे ना आपल्या इथं घरापाशी, हो का इथं गुढी मस्त मध्ये उभारलेली बघा, गुढी त्याला मस्त मध्ये असं केलेलं आहे. तर इथं पुंजलेली, सकाळीच पाया बिया पडलोय आपण, पण अजून एकदा पडू. काय करतोय सूर्य डॉन? मी आल्यावर हो का राडा आवराय लागलाय. चल की तिकडे चल, ती बटणं दावायची तिथे. इथं देव आहे, हे सूर्य डॉनचं घर. चल ती गेम बंद कर. घरी असलं की लगेच गेमच खेळायची. आणि चल कॅमेरा धर व्यवस्थित. काय म्हणते चिवळी? झालं त्याचं बरं असं दे बस. काय ग चिवळू? हो का चिवीने भांडी कोली. चिवीचा व्हिडिओ बघितला का तुम्ही? चिवी भांडी कुंडी खेळती, काहीतरी लिहिती या. चला ने आज गुढीपाडव्यामुळं पोळ्या चालल्या ते. सकाळ सकाळ नाश्ता झाला, पोहे म्हणजे खाल्लं. आता दहा वाजून गेले तर त्या मस्त मध्ये. आणि म्हणलं इकडं काय चाललंय, जाऊ जाऊ कोरड्या चाललंय.
कुरडया तळायचं चाललंय.
रेश्मा काय भजी करते, पण भजी गरम गरम दी, गार झाल्यावर खाल्ल्यात खाण्यात मजा नसते.
रेश्मा भजी कर. बर, लगेच लगेच.
लगेच देते.
म्हणजे कसं होतं, गार खाऊ वाटत नाहीत ग.
मग काय,
नाही केलं की देते की.
कांदा काप.
ते पण आता गरम गरम खायसाठी चाललंय र.
हा लय त्रास होतोय.
ते पण आता कुरडया नव्या कुर
कांदा तिखट या.
हा
नव्या कुरडयात बाई जास्त ते.
हा कुरड्या तर राहिल्याच नाहीत, सगळं तुटलंय ती.
अहो चिकट लय पाताळ झाला.
ते बुगा टाकला.
कशाचा पाहता झाला.
दुसऱ्या कर ना.
काय करू आता, आत्याने वरण पाणी ओतलं.
हाय ती बटणं दावतो आता आलेली.
जाऊ जाऊ दोन मिनिटं थांबा.
दाखव की मला आणखी दाखवाय.
हा आईला बी धावतो, अजून फुडली नाही ती, फोडतो.
थांबा बघू बघू, एवढी भजी तळून देता, तेल तापले मग करू.
आता काय कर तू?
अरे मी धावतो की तुमचं चलून तर तुम्हाला दावाय घेऊन येतो की
बरं आणा आणा.
आय पोरा.
इकडं. हा का इथं बटणं ठेवली ती ती.
बाबा त्यानेच मोबाईल त्याच्याकडे.
जा जा ती फोन घेऊन ये त्याच्यापासून. हे तर कॅमेरा लाईटी लाव सगळ्या.
अन्या.
चल असं ते ज्ञानेश्वरील सुद्धा बघायचंय, चिवील सुद्धा बटन बघायचंय. मी काय कोणाला दावली नाही ती बटणं. म्हणजे ही गुड न्यूज सगळ्यात आधी तुम्हाला दावावं. विषय कसा झाला, येता येता इंदापूरला ही दोन दोन आली, तीन यायची होती दादा माणसाला. एका बटनाचं काय झाला विषय तीच सांगतो काय झाला मॅटर. दोन संघ आली आणि एकच कसं काय थोडंसं लेट झालं, चुकून नाशिकलाच कसं काय गेलं मला काय कळलं नाही. पिनकोड मग नाशिकवरनं फोन आला तर ते म्हणले होते इकडे पाठवून देतो बारामती. पण परत नंतर काय झालं, एक गेलं मुंबईला, ती ती गेलं रिटर्न मुंबईला. परत मुंबईवरून फोन आला काल की आता परत त्यांनी पत्ता व्यवस्थित मागवून घेतला, परत पत्ता पाठवला, तर परत पाच सहा दिवस लागतील ती यायला. मग ही कालच धावणार होतो, कालच आलं ती. आज गुढीपाडव्याचं म्हणलं सणा दिवशी धावावं तुम्हाला. विषय असा झाला, दावीन दावीन माझं काय ठरलं होतं तीन संघच धावायची तुम्हाला, पण आता मग कसं आहे, लय बी सबर का फल मिठा होत आहे, पण लय बी आता म्हणलं नको. चला काय झालं मग इंदापूरला गेलो, येणू भाऊ मी आणि असलं अचानकच फोन आला तिथनं की डी टी सी काहीतरी कुरिअर होतं तिथनं. मग तिथनं बटणं घेतली आणि मग आलो रिटर्न. असा विषय झाला. जाता येताना परत आमचं दोस्त भेटलं क्रिकेट म्हणून, त्या क्रिकेट दोस्त भेटलं. मग काय झालं त्यांना बी तिथं येता येता ती काय त्यांच्याबरोबर हेडिओ वगैरे काढला होता ना मी, आणि मग असे ब बऱ्यापैकी मग आता म्हणलं तीनची कुठं वाट बघत बसता असं नाही. ती ही विला काढला होता म्या संपूर्ण बटणं आणाय गेलेलो, ही ती पण टाकायचाच राहिला, कारण काय झालं माझा मूड गेला, ती बटणं एक बटन येईना ना लवकर म्हणून मूड गेला, म्हणून मी ती विलॉग काय टाकलाच नाही, ती राहिला तसाच राहिला. आता ही बघूया, इथं दाव उघडून बा ह्याच्यात काय काय आलंय. तर ही काहीतरी यूट्यूबकडून आहे ना, ही ही काय असं काहीतरी आलेलं आहे.
तुम्हाला तुमचं शंभर वा सबस्क्रायबर माहिती आहे का?
हा हा शंभर व कसं आठवलं र,
आठवतोय का? तुम्हाला एक लाख वा तर आठवतच असणार.
कोण आहे पण?
ही एक दिले
Do you rem remember your first sub subscriber?
आला का, ह्यात काय दिले, ही ही काहीतरी आहे,
ही साफ करायचं.
चिव तुलाच का कसं माहिती?
Share your recognise by allowing your
ही का बरं ही कार्ड एक दिले, हे काय आहे काय जण म्हणून
ती साफ करायचं.
पुसायचं असन.
हां पुसायचं का खराब होऊ नये म्हणून दिले, हां
हम्म.
साफ करायचे.
थोडंसं जेल सारखं आहे,
कशासारखं दुसरं काय नाही का, ते तेवढे दोन चार चट्टे आहेत.
जेल सारखं आहे ह्याच्यात.
आणि ही आहे रवी शिंदेचं, दिसलं का, Ravi Shinde for passing काय काय लिहिलं यांनी, फॉर
फॉर पासिंग एल एक लाख सबस्क्रायबर्स,
हां प्रेसेंटेन्स टू यूट्यूब.
म्हणजे तुमचं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल.
हा ही हो का, ही रवी शिंदे चॅनलचं, ही तुम्ही जे बघताय ना चॅनलवर ती सगळ्यात उशिरा हेच आपलं झालं एक लाख पूर्ण ही झालं. आणि छोट्या साईजमध्ये ही असं मोठं नाही, पहिलं जरा मोठं होतं मित्रांनो एवढं, आणि
हम्म. नाही, ह्या व्हिडिओ पण मोठं दिसतं या. मला वाटतं आधीपासूनच असं असायचं, पण आपल्या व्हिडिओत मोठं वाटायचं.
नाही नाही मोठं असतं.
मोठं दिसतंय का व्हिडिओ मध्ये? पाच वर आहे का एक वर आहे?
हा लय मग एक वर.
बरोबर.
नाही पप्पा, ही बदलला
हे काय हिथं दावलंय, ही परत हे असतं आणि परत हे असतं.
हे असतं एक लाखा
आता सिल्वर, परत गोल्डन, परत डायमंड असं.
ते मिलियन वर असतं ना का?
हा
गोल्डन प्ले बटन दहा मिलियन वर, म्हणजे एक कोटी वर.
हा तर ही रवी शिंदे चॅनलचं दर बघ आता. रवी शिंदे चॅनल नाही, ही खरं तेच, ही खरं तेच, त्यात बी हेच आहे. हो का?
खरं तर आलं का नाही?
बर, ही खरं तेच, हे तर जाऊ
ती नाही बघितलं मी तर.
थांबा. हो का, ही खरं तेच दिसलं का?
माझ्या हाताला राहून दे.
प्रेसेंट टू काय यांनी प्रेझेंटेड टू खरं तेच फॉर प्रेसिंग बर पासिंग ही हजार एक लाख सबस्क्रायबर यूट्यूब म्हणताल दादा.
प्रेझेंटेड टू पासिंग, म्हणजे एक लाख सबस्क्रायबर झाल्यामुळे त्यांनी आपल्याला एक अवॉर्ड दिला.
हा हा तर ही अशा पद्धतीने खरं तेच आणि हे आलंय. रवी शिंदेचं फिल्म प्रोडक्शनचं बी येतं या. सगळ्यात आधी त्याचं एक लाख पूर्ण होऊन ती सुद्धा मागावलं नव्हतं.
दुसऱ्यांदा खरं ते तिसऱ्यांदा आपला रवी शिंदे का नाही
हा, तसं एकंदरीत आता दोन बटणं मित्रांनो.
असे महाग चिपकवायचे.
हा, आता हिथं आहे ना, कुठं लावू माहिती का? ह्याला हिथं लावतो, चलेल की? एक हिथं मित्रांनो, एक हिथं. हा, दिसेल की चांगलं होय. आणि एक आहे ते असं मधी किंवा थोडं वर. हा, असं.
हम्म
पप्पा.
हा
आर ती ह्याच रवी शिंदे वर लावायचं, आर बी इकडं आणि खरं तिचं इकडं.
हा तर अशी बटन आहे ती मित्रमैत्रिणीने दोन. दर दर आजीला दाव. बर, हा आजीला दाव.
ऐकले
हा आजी
आरसा आजे
म्हणजे ह्याला काहीच नाही असलं.
हे असलं.
चांदीचं आहे अक्का आजे, ही सिल्वर प्ले बटन आहे
कोणचं?
बघू
अक्क चांदीचं आहे. ह्याला तर पिघळावलं ना ते शंभर.
ते या चांदीचे.
हा
ही आता लावावर आपल्या घरात.
हा लाव. कस काय आहे?
पप्पा ही कसलं असतं व?
हा हा बटन आलं बरं का माझ्या पोराला.
हा,
कशामुळे आलं ते मी म्हणलं सांगितलं त्यांना करायला.
आणि बरेच जण म्हणते आईला मोबाईल आणायचा आहे, थांबलोय थोडं, थांबा की पेमेंट तर येऊन दे ना.
आणि माझं ऐकलं ना असंच ऐका बरं का सगळीजण. अजून देऊन द्या दोन चार बटणं चांगली अजून.
हा
त्याच्यामुळं काय होणार आहे,
हा काय होणार आहे?
बरंच काय काय होईल.
हा
त्याच्यामुळं आमचं चाललंय. तुम्हाला आम्ही परत ना सांगू काय करायचंय ती.
हा
अं, ह्या बटनांचं हे लय महत्वाचं आहे.
आईचा फोटो लावतो. हा,
आजे चांदीचं ही.
हा
कसं वाटतंय रेश्मा? कळलं का बटन म्हणजे काय असतं?
बटन म्हणजे मला वाटलं गोल बटनासारखं बटन,
बटन म्हणजे तुला तसं वाटलं होय बटन
मला वाटलं गोल बटनासारखं, पण ही युट्यूबचं चिन्ह ह्यात आरसा लावलाय पार.
अस. हा, युट्यूबचं चिन्ह. हा, दिसती का तो?
मग काय होती ते ठळक.
हा, अरे रेशमाची मिठी ती नीट बघ की.
अव खाली लागन होती आमटीच.
हा ना, असं मस्त झालंय का नाही?
बघितलंय, ही हाय खरं तेच आणि ती ह्याच दिसतंय या.
वाचा येते का रेश्मा? हो का, हे दिसतंय हो का मित्रांनो?
खरं तेच आहे की ही आणि ही विलॉगच या.
हा
आणि अजून आपलं वेब सिरीजच फिल्म प्रोडक्शन.
येत आहे, त्याला सहा दिवस लागतील.
हा.
मग आता तवर कटवर थांबून दे.
ते राहून द्या बरं, ही तवर आपलं भितडा लावा जावा आपला शो आपलं पहचान आहे ती युट्यूबची, हाय का नाही?
हा हा
निशाण आहे मिटिंग.
हा, निशाणी आहे आमची.
आणि हे मिळवण्यासाठी मित्रांनो खूप अं, धडपड केली, खूप प्रयत्न केले तिथं असं.
जा.
हा तर नाही त्याला काय आहे ते सांगता, चांदी असते का काहीतरी रेशमा काय का मला
अगं पाडू नको. चांदीचंच असतं.
त्याला सिल्वर प्ले बटन म्हणतात आणि सिल्वर म्हणजे काय चांदी, पण ते चांदीचं नसतं,
बरं नका नसू दे.
नसतं.
वेगळंच पॅटर्न काहीतरी असेल.
हा दाव एक कापून दाव त्यांना आपण थोडं, पण त्यांना बघू.
हा, नाही दाखवायचं, कापून दाखवू काय नाही बघायचं, हे करायचं ना इतकी मेहनत करून, मग एवढी मेहनत करून बटन कापायचं म्हणजे ती काय पद्धत झाली होय?
अरे काय बोलते त्यांच्या जीवावर आलंय काहीतरी उग- पण त्यांना बघू वाटलं.
नाही नाही, ती कवाच नाही म्हणणार तसलं.
नाही दाखवायचं काय?
बर परत म्हणते रवी दादा दावलं नाही.
नाही नाही, आय ती कापून काय करायचंय, ती कापल्यावर चांगलं नसतं.
नाही दा काय म्हणत नाही ती, ती म्हणते बटन कापा म्हणून.
हा का भजी झाली, कुरड्या झाल्या पूर्ण.
उगं काहीतरी बोलायचं सणासुदीचं.
बर नाही बाया कापीत, चला दावत जा हातोडी आणजा संध्याच्यातनं दोन हातोडे.
काय आहे बघ तुम्ही.
हम्म, असं ना. बरी आव हातोडा इथं लावा लागतील की बाळा. हे तुम्ही म्हणसाल ह्यात काय आहे नेमकं, तर ही ना प्लॅस्टिकचं आहे मित्रांनो. हो का आपलं फोटो फ्रेम वगैरे असतं का नाही, तीच हे जे आतमधनं बी एक फ्रेम आहे प्लॅस्टिकचं, इथनं स्पष्ट दिसतंय. आणि ही एक ॲल्युमिनियमची पट्टी आहे पातळमध्ये हो का ही ही आणि ही वरली ना ॲल्युमिनियमचीच पट्टी ही ही आणि ही काच आहे ह्याच्यात, ही काच आहे वाटते कारण दिसतंय ना, दिसतंय का त्यात स्पष्ट.
हम्म.
आणि ही ही बी तुकडा आहे, ही चिटकावलेला आहे, ही बी मला वाटतं ॲल्युमिनियमचं दिसतोय. सिल्वर, सिल्वर म्हणजे काय हे, काय हेच नाही, चांदी बिंदीचं नाही. आणि ही चिटकावलेलं आहे हो का, पाहिजे तर तुम्हाला नाही कापत, म्हणजे सांगितलं वरूनच, कारण ही अचू करायला बघू. <laughs> एक येऊ द्या आता हो का, इथं लावतो, लावलं दोन खेळ ठोकलं, दोन खेळामध्ये बसतंय. कसं दिसतंय बघा बरं हो का, दिसतंय का चांगलं? हम्म? मोठं बारीक आहे ही, लय बी मोठं नाही बरं का, पण बारीक आहे. आता बारीक येते ती मला वाटतं, पहिली मोठी होती ही बटणं. आता एक हिथं परत एक आलं ना हिथं मध्ये लावलं ना भारी वाटेल दोन्हीच्या मध्ये, म्हणजे थोडंसं खाली सरकून लावू किंवा थोडंसं वर सरकून लावू. आता मग लाईट लावू एक मिनिट, लाईट लावल्यावर कसं दिसते आता, लाईट बरोबर ती बटनाला तिथं मॅच होते. असे कसं वाटतंय बघा, छान वाटतंय का नाही का नाही? Ton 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 कडंग. खूप भारी वाटलं मित्रांनो. आणि ही फक्त तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालं. खूप भारी वाटलं, खूप आनंद झाला. Thank you सगळ्यांना, मनापासून आभारी सगळ्यांचा. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब केलंय म्हणून आलं मित्रांनो, ही तुमच्यामुळं शक्य झालं. असं द्या. आणि काय हाय मी बी हो का तुम्हाला माहिती आता हाईच म्हणलं कसं आहे, रवी शिंदे चॅनलवरती कसं आहे म्हणलं, आपलं विलॉग हाय, विलॉग ते विलॉग म्हणजे डेली काय करतो ती. खरं ते चॅनलचा <clears throat> content बदलला आहे. कंटेंट बदलला म्हणजे कसं झालं, नको म्हणलं तर राजकारणी माणसांच्या मागं पळायलाच नको, उपयोगच नाही काय, तुम्हाला खरं सांगतो. म्हणून म्हणलं खरं त्याच्यावर काहीतरी कंटेंट बदलाव आणि वेगळं काहीतरी त्याच्यावर आता टाकायला लागलोय. तुम्हाला आवडेल भविष्यात पुढं जाऊन ते बी चॅनल खूप पुढं जाणार आहे. आणि रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन आपलं कसं जसं आहे तसं त्याचं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, त्याच्यावर माझ्या जीवनात जी काही कहाणी आहे ती मी दावण्याचा प्रयत्न करतो. काय घडलं, कसं झालं, काय झालं. आता दोन हजार बारापर्यंत आलंय, बारा ते अजून आता चोवीस, आता पंचवीस चालू आहे. बारा वर्षाचं धावायला लागलो आणि एकदा चालू केलं तर मी तीन महिन्यात बी संपवून मित्रांनो, रोज एक एपिसोड टाकून किंवा आठवड्याला एक जरी टाकला तरी सुद्धा करायचंय चालू. हाय थांबा जरा थोडं, करतो चालू, ते बी करतो. आणि त्याच्यावर मग जास्त गिचमिड का आला काय कसले व्हिडिओ टाकून जमत नाही ना. त्याच्या अजून बी तुम्हाला इकडे नवीन नवीन जे येते ती ती मित्रमैत्रिणी जसं ज्यांना माहिती होतंय ती रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन जाऊन चॅनलवर आपलं कसं जसं आहे तसं बघते तीत ना. मग ती दोन तीन भाग आवडलं तर पहिलेपासूनच बघत येते ती ती असं आहे. काय काय जण सांगते तितके अजून बी फोन करते ती, आठवड्यात बघून काढलं, कोणी म्हणतं आठ दिवसात बघ, चार दिवसात बघितलं, कोणी म्हणतं रोज एक बघतोय मी, रोज एक बघतोय, असं म्हणजे बघते ती ती भारी वाटतंय म्हणली बघायला. आता बघा ना, त्र्याण्णव चौऱ्याण्णव एपिसोड म्हणजे तीन महिने रोज एक जरी बघितलं तरी मोठा एपिसोड तीन महिने जाते बघायला, ते काही थोडं झालं ते तो. आणि त्याच्यावर मग जास्त किचमट काला करून जमत नाही ना. असे असू द्या, रवी शिंदे चॅनलवर डेली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करीन मी. आणि खरं त्याच्यावर आठवड्यात दोन तीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. ही दोन चॅनल आणि रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन एवढं दोन तीन चालवेन व्यवस्थित मी चांगल्या पद्धतीने, असं मला वाटतं. जास्त काय उद्योग करण्यापेक्षा म्हणजे <laughs> असं नाही बोलू नंतर ना, व्हिडिओ लईच लांबायला लागला. चला बाय बाय, thank you सगळ्यांना.